गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी चालले बघा शाळेत आता.
खाली सोड बंद कुठवर
कुठवर बंद येतंय बघू बर. पाठीमाग फिर बर, पाठीमाग फिर बर असे.
बाजार एवढं जवळ बस लय बी खाली नको.
हा सामान बंद कर की.
आता
आता
पा
थांब, गाठी बांधते पाहिजे निश्चित नाही.
पाणी घेतलं का? जेवण
जाऊ.
चला इथं बघा सोडून आता हिला
फोन केलता गाडी
येते तोपर्यंत फोन करूस तर जाऊस तर येते. चला
ते त्यांची पे त्याच टायमिंगला आहे.
हा
गावात सोडा गावात.
हम्म बरं बरं गाव
गावात तुझ्या मैत्रिणी त्या गाडीत त्या जागा छापून ठेवली इथे येतो.
अनो शाळेत जाणार का तू? हा जाणार, बसणार का तू? निघाली आता सगळी पोरं गेली ती पुढून, तू निघाली रडून रडून.
शिला आल्यावर सुला आल्यावर काय करायचं?
जाणार का शाळेत? हा अंकिताला सोडूस तर बघा त्या पोरांना झाला उशीर, पोरं गेली चालत लांब आली तळ्यापासून इकडे बघ निम्या गावापर्यंत आली ती बघा. आणू बसली, आणून पण हट्ट केलाय मी शाळेला जाणार आहे म्हणून. बघा पोरं सगळी चालत निघाली, पुढं आहे ती बघा रस्त्याने. बघा पोरं चालत निघाली ते बघा. लगा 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 चालत आलाय तुम्ही, थांबायच ना तुम्ही. होय होय चालत आलाय शाळेत. बापरा पण निघाला का?
आणा.
आणून पण लागली रडायला. तुम्ही सगळी गेला म्हणल्या ना मग मी पण जाणार म्हणली. बसा बसा नेतो तुम्हाला शाळेत. बापू रडणार का शाळेत तू? हा मोना ये ध्यान ठेवा बरं का. हा बसा. आणतो पण हाय, आणतोला मी सोडून जातो. हा दप्तर काढा, एवढी सगळीजण बसणार नाही.
बस बस.
अरे डबा आणले का सगळ्यांनी? हा सगळ्यांनी आणलं का? आता अंगणवाडी उघडी नाही की आणू कुठे बसणार?
जवळ या, जवळ या इकडं. नवा अंगणवाडी उघडी नाही, कुठं बसणार
ही सगळी अं, त्यांची वगैरे आणि मी एकटी दुसरीच्या.
तू? दुसरी वर्गात तुझ्या तुझ्या बसायचं.
हम्म.
आका तो पोरं सांभाळायची. बापू आणू औ चपल्या बिपल्या कोणतरी घेतली, घेऊ द्यायचं नाही.
<laughs> असं मी एकटी तिकडे
औ ध्यान ठेवायचं.
घेऊ दे नको ते.
आणू तू बसते का इथे माघारी? इथे माझ्या संग हा बसते का शाळेत?
<laughs>
बसते का? हा का इथे गाडी हो? गाडी नाही. <laughs> अनुला गाडी वाटणार बघा आता माघारी शाळा जायचं. आणि आल्या आल्या बघा इथं खेळायला पाहिजे म्हणते ही पोरं खेळती ती तिथं खेळायसाठी आले का शाळेत? होय का अनु? अनु पाटी ही घेतली का तुला? हा
तिला पैसे नाही.
पेन्सिल नाही?
माझ्याकडे आहे, माझ्या the- दप्तरात आहे.
हा तिला दे pencil. हम्म तिला द्या. हो तुम्हाला काय पेन्सिलची गरज नाही, तिला द्या.
नाही. म- मला होय लागते, अनुला पैसे लागते बापूला.
हा हा खाताय होय रे बापू.
बापू खाताय पैसे बघा. हा, आणू पण खाते.
बापू इकडे इकडे तू पुढं पुढे.
बाबा आणू आणि बापू खाते.
पेन्सिल खाते काय? पेन्सिल खायची नाही अजिबात, खायची नाही अजिबात. हो हा
आणि त्या संग आणते खाते बघ.
हा आणतो ए आणतो. पेन्सिल खाणार का? नाही म्हणतंय, नाही म्हणतंय.
हम्म.
नीट जावा आणि मी पुन्हा दुधाला आलो का आणूला न्यायला येतो. जावा. गेली बघा शाळेत. गी शाळेत गेली, हसत गेली. मग आता कशी करते काय माहीत. अंगणवाडी मॅडम काय आलेली दिसत नाही अंगणवाडी. मग आता कुठं बसते काय माहीत. गोडल्या हा गोडल्या सांभाळून घेतय मस्त अनुला हे बापूला. दीदी असते मी दीदी सगळ्या सांभाळ. दीदी गेली आता पाचवी वर्गात, बाहेर टाकली तिला, त्यामुळे सगळं अवघड झालं. आका हाय समजिक. मोना गेली, मोना या वर्गात दुसरीला. मोनाला ह्यांना सांभाळून चालत नाही आता. शाळेला का बरं गेली नाही? का बरं शाळेत आली पळून? आणू इकडे बघ, शाळेतनं का बरं आली पळून? माग सर, शाळेतनं का बरं आली पळून? होय, शाळेतनं का बरं आली पळून सांग मला. शाळेतनं का बरं आली? इकडे बघ, शाळेतनं का बरं आली पळून? गेली दप्तर बिप्तर चांगली अडकवून का बरं आली पळून? अय आणतो, का बरं आली?
घरनं जाताना बघा नटून गेली, रडून गेली, दप्तर अडकून बिडकून शाळेत गेली. दोन मिनिटात पोराने असं गोंजारलं का माघारी पळत आली माझ्या गाडीकडं, पप्पा आम्हाला पोरं मारते ती म्हणून. <laughs> मारलं होतं तुला पोराने? हा इकडं बघ माझ्याकडं, माझ्याकडं बघ की, इकडं बघ, पोराने मारलं का तुला? हा इकडे बघ, इकडे बघ, वर चल, वर हात बांध, हात बांध, हात बांध, माग सर, लाड नको तशी. पोराने मारलं का तुला? हा पोराने मारलं का? ए अनु, शाळेला जाणार आहे ना तू? जाणार का? हा मग का बरं आली शाळेत ना? अगं तू तर लय भात हे खायला देते ती, लॅपशी देते ती, मग जाणार का नाही तू? हा होय, आता आता दुधाला गेल्यावर मी सोडतो तुला अजून आता शाळेत. थांबायचं हो, थोडं थोडं थांबायचं, एक तासभर तासभर सवय कशी लागायची तुला? पोरं तुला माया करते ती का? अशी पोरं बारकी आहे तू सगळ्यात म्हणून तुला माया करते पोरं, मारत नाही ती, तुझी माया करते ती. हं? इकडे बघ माझ्याकडे, तुझी माया करते पोरं, मारत नाही ती. औ मग जायच बरं का. बापूराव गेला ना बघ बरं आपला, गेला ना बापू? बापू गेला का नाही सांग शाळेला? बापू कुठे गेला शाळेला का?
चले
को कोणा संग गेला? मुनी संगत गेला वे. हम्म. आका बसली का आपली शाळेत? आका का बरं रडत होती का? शाळेत जागा नाही म्हणून आहे ना. <laughs> इकडे बघ, मग तुझी पाटी पेन्सिल आणजा जा, दप्तर आणजा तुझं जा. पेन्सिल दिली नाही तुला आणून आकाना? गेली बा पळत. आणली आहे पाटी पेन्सिल? पाटी काढ त्यातली. कुठं आहे पाटी? ही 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 वडायची.
बघा.
हां ह्यात आहे वे, ह्यात नाही. पेन्सिल दिली आहे का तुला? नाही मग राहू दे, पण आली हो. पण तुला एक दोन काढून देतो, शून्य ही काढून देतो हो, लिहायचं तसं. तर मित्रांनो आणू बघा किती चॅप्टर आहे. महागारी आली बघा शाळेतनं, माघारी आली बघा. <laughs>